तर ही एवढी मोठी पंगत आहे कशाची आणि मी कुठं आली ना, नक्की पूर्ण ब्लॉग पहा.
पातूर चाललो, पातूर पातूर चाललो.
हाय युट्यूब फॅमिली, झालं की चहा पाणी? ट्रॅक्टर आलो बरोबर, ट्रॅक्टरच्या आवाज पूर्ण गेला, आवाज काहीच नाही आला तुमच्या परत आहे ना. झालं की नाही चहा पाणी म्हटलं सांगा लवकर. तर आता आज पहिलाच दिवस आहे माझा. पहिला दिवस म्हणजे माझा, मी कुठं चालली तुम्हाला दाखवते आता. सध्या निघालो सकाळच्या साडेआठ वाजले, आठ चाळीस आठ चाळीस आता मी सगळी निघाली. आणि तर यूट्यूब फॅमिली, आता सकाळचे साडेआठ वाजले आहेत आणि आता मी निघाली पातूरला जाण्यासाठी. तर पातूरला आता चालली, पण पातूरला माझा फर्स्ट टाईम आहे जाण्याचा. मी कधी पातूरला गेलेली नाही आहे आणि मी पातूर पाहिलं नाही, त्यासाठी तुमची दाजी मला घेऊन चालली पातूरला. म्हणजे पातूर पाहण्यासाठी नाही चालली बरं. हे आहे शिरला, शिरल्यावरून निघालो आम्ही पातूरला जाण्यासाठी. आणि सध्या आता पातूरमध्ये पोहोचली मी आणि मला काही माहीत नव्हतं की बुवा कुठं आहे ड्युटी काय आहे, तर म्हणून त्यांनी म्हणजे ॲड्रेस वगैरे मला काही हे नव्हता. आणि ते बरंच झालं की त्यांनी मला पहिल्या दिवशी सोडून दिलं ॲटोमध्ये आणि दुसऱ्या दिवसापासून मग मी स्वतःहून जाणं सुरू केलं. तर हे पातूरचं बस स्टॉप आहे, याच्या बाजूलाच इथं त्यांनी हे सर्व दाखवून दिलं. तर आता आलो आम्ही इथं हॉलवरती, इथं प्रशिक्षण होणार गटाच्या बायांचं. तर इथं आलो, पण आता इथं आल्यानंतर पण माहीत पडलं की या हॉलवरती न होता प्रशिक्षण आता दुसऱ्या हॉलवर जावं लागेल. आणि मग आता इथून निघालो आम्ही दुसरीकडे, कारण की तो पहिला जो हॉल होता तो होता छोटा, छोटा असल्यामुळे तो कॅन्सल केला आणि दुसरीकडे आता निघालो आम्ही. तर त्यासाठीच म्हटलं की बरं झालं तुमची दाजी आली. तर आता मी हॉलवरती इथं पोहोचली आणि मी आल्यानंतर सर्व बाया नंतर आल्या एका तासाने. एक तास आधीच मी इथं पोहोचली होती, एक ते दीड तास आधी पोहोचली होती, कारण की मी साडेनऊलाच इथं पोहोचली होती, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. आणि नंतर बाया मग आल्या आणि बघा आता सध्या प्रशिक्षणाला सुरुवात झाली, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. तर पातूर तालुक्यामधील बचत गटाच्या महिला खूप साऱ्या आल्या आणि आणखी खूप सारे येणं चालूच आहेत. तर अकरा वाजता त्यांना देण्यात आला नाश्ता, बचत गटाच्या महिलांना सर्वांना अकरा वाजता नाश्ता देणे, त्याच्यानंतर दुपारी दोनला जेवण देणे.
आता चहा नाश्ता झाला आणि चहा नाश्ता झाल्यानंतर परत महिलांचं सर्वांचं प्रशिक्षण सुरू झालं. प्रशिक्षण झाल्यानंतर थेट दोन वाजता त्यांना सर्वांना जेवण मिळालं, म्हणजे <laughs> भोजन मिळालं. तर सर्वांना जेवणाची सुट्टी झाली प्रशिक्षणामधून आणि दोन वाजले. दोन वाजता सर्वांना जेवण मस्तपैकी मिळालं आणि जेवणामध्ये पण चांगली सुविधा होती. जेवणाची पण चांगली पातोड्याची भाजी होती, पातोड्याची भाजी होती, वरण भात पोळी, स्वीटमध्ये जिलेबी होती. आणि आता सर्व महिलांचं जेवण वगैरे झालं. सर्वांचं जेवण आटोपल्यानंतर मग सर्व स्टाफनी, सर्व सर लोकांनी आणि मी शेवटी आम्ही सर्वात आधी महिलांना जेवू घातलं. त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि तोपर्यंत महिलांनी मस्तपैकी एकमेकींचं मनोरंजन केलं आमचं जेवण होईपर्यंत. त्याच्यानंतर मग संध्याकाळी पाच वाजेपर्यंत परत प्रशिक्षण सुरू झालं आणि पाचला सर्वांना सुट्टी मिळाली. त्याच्यानंतर मग मी निघाली घरी, माझ्या घराकडे Akola ला. आणि आता बघा मला गाडीमध्ये जागा पण नाही मिळाली, पण नाही म्हटलं आता आणखी खूप वेळ म्हटलं इथं बस स्टॉपवर थांबा, बस पण नव्हती वेळेवर, काय नाही. मग मी आली एका व्हॅनमध्ये आणि समोरच बसून आली, कारण की दाटू दाटू बसवले होते त्याच्यामध्ये पण सर्व लोकं आणि खूप गर्दी होती. पण तरी म्हटलं चला, थंडीचे दिवस आहेत आणि थंडी पण वाढणार संध्याकाळ जास्त झाली की. आणि मी तिथून निघाली मग पाच वाजल्यानंतर आणि घरी आली. तर घरी आली नाही तर बघा काय झालं, एक नवीन टेन्शन, थंडीमध्ये येऊन बसली कुठं पण.
तर आता पोचली मी घरी, पण घरी येऊन पाहिलं तर पाहत आहे घराला कुलूप आहे, लॉक लावलेला आहे, माझ्या घराला लॉक लावलेला आहे. आणि माझ्याजवळ चाबी नाही, काही नाही, चाबी आहे तुमच्या दाजीजवळ. आणि दाजी आहेत Akola मध्ये, तिकडे सिटीमध्ये ॲटो चालवून राहिली. आता मी बसली इथं वाट पाहत तुमच्या दाजीची, कधी येतील कधी नाही, कधी येतील कधी नाही. आता किती वाजले? साडेपाच. साडेपाच वाजले म्हणजे घरी येतात सहा, सहा वाजता येतात. सहा वाजेपर्यंत आता मला इथं वाट पाहत बसावं लागते असं पायऱ्यावरती. आता मी बसली तर वाट पाहत, ज्यावेळेस येतील ज्यावेळेस येतील त्यावेळेस मग कुलूप उघडा, त्यावेळेस घरात जा, तर बसा. चला तर मग आता आम्ही थकली मी इथं बसून बसून. तर करा चहा पाणी आणि ब्लॉग पूर्ण पहा. चला तर बाय.